नमस्कार, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही उतार्याचे पैसे कसे वाचवू शकता. उतार्याचे पैसे म्हणजे तुम्ही काय करता, बोर नोंद झाली आहे का नाही तर चेक करण्यासाठी तर कॅम्प्युटर सेंटरमध्ये जाऊन 15 रुपये देता की आमची बोर नोंद झाली नाही की चेक करा. ते पण 30 रुपये घेतात की तुमचे उतारा म्हणजे बोर नोंद झाली की नाही त्यासाठी उतारा करता. त्यासाठी सोपी मेथड काय आहे, तर तुम्ही फ्रीमधला उतारा डाउनलोड करा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चेक करा की बोर नोंद झाले तरच तुम्ही सातबारा उतारा दुसरा ओरिजिनल काढा. त्याच्यासाठी माझ्याकडे एक आता ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअर, त्याच्यावर तुम्ही चेक करू शकता आपला साधा उतारा की त्याच्यावर बोर बिन नोंद झाली आहे की नाही. म्हणजे तुमचा उताराच निघतो, परंतु ओरिजिनल उतारा नसतो की साधा उतारा असतो. त्याच्यासाठी तर चला आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर आता आपण आलेलो आहेत मोबाईलच्या स्क्रीनवर. तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर नावाच्या ॲप्लिकेशनवर जाऊन येथे सर्च करायचं आहे सातबारा फ्री, सातबारा पण टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली एक ॲप्लिकेशन दिसेल सातबारा उतारा महाराष्ट्र. तर ह्या ॲप्लिकेशन तुम्ही ह्यामधील कोणतेही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, पर मला ही वापरायला इझी वाटते म्हणून मी हे ॲप्लिकेशन घेतलेले आहे. तर ह्या ॲप्लिकेशनवर जाऊन इथं तुम्हाला इन्स्टॉल ऑप्शन असा दिसेल. मी इन्स्टॉल केलेले असल्यामुळे इथं ओपन दिसते, तर मी आता ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला असं सोपं आणि सिम्पल इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला पहिली गोष्ट काय, सातबारा व 8 उतारा, डिजिटल स्वाक्षरी सातबारा, मालमत्ता पत्रक असे बरेच काही आहे, ते काही बाकीचे एवढी जरूरत आपल्याला पडत नाही. तर सर्वप्रथम आपलं का हे बघायचं काय, सातबारा व 8 उतारा. सातबारावर क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे की तुमच्या ह्यामध्ये जिल्हा कोणता दिसतोय खाली. तर आपण आता मी पुणे विभाग निवडणार आहे. पुणे विभागमध्ये आता तुम्ही तुमचा जिल्हा निवडा, तर मी जिल्हा माझा निवडतो आहे सांगली. त्याच्यानंतर तुमचा तालुका निवडा, तुम्ही बघू शकता तालुके किती आहेत लिस्टमध्ये. तर त्यानंतर मी तालुका निवडत आहे. आता तालुका निवडला तर या तालुक्याच्या लिस्टमध्ये तर तुम्ही तुमचे गाव पहा कुठे भेटते तुम्हाला. तर मी आता माझे ह्यामध्ये गाव सिलेक्ट करतो. नंतर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला काय म्हणते सर्वे नंबर, गट नंबरद्वारे शोधा, पहिले नावाने शोधा, मधल्या नावाने शोधा, आडनावाने शोधा, गावातील सर्व नावे आहे. तर तुम्हाला कोणाचा उतारा बघायचा आहे, तुमचा बघायचा आहे तर तुम्हाला सर्वे नंबर टाकू शकता क्लिक करून त्याच्यावर, नाही तर तुम्हाला तो सर्वे नंबर माहीत नसेल तर नाव टाका. तर मी टाकणार आहोत आता आमचा सर्वे नंबर. सर्वे नंबरवर पहिल्यांदा क्लिक करून त्याच्या मध्ये आत तुम्ही टाकू शकता. असा माझा सर्वे नंबर टाकतो, तर तुम्ही त्याच्यात सर्वे नंबर टाका आणि ते शोधावर क्लिक करा. अशा प्रकारे आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट शो होऊन गेली. त्याच्यानंतर आपल्याला या उतार्याचा आपण जो सर्च केला होता तोच दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर क्लिक झाल्यानंतर आपल्याला इथं आत कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड बरोबर टाका, नाही तर जोपर्यंत तुम्ही बरोबर टाकणार तोपर्यंत तुम्हाला विचारतच राहणार तो.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपल्याला उतारा निघालेला आहे. तर आता हे उतारा निघालेला आहे. तर ह्याचा दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मी सांगितलेलं कारण म्हणजे इथं नोंद बिन पिकं बिकं बघू शकता, त्यासाठी तुम्हाला ओरिजिनल उताराची काही जरूरत पडत नाही. मग दुसरी गोष्ट, हा उतारा तुम्हाला सेव्ह करून कोणाला जर पाठवायचा असेल तर इथं खाली ऑप्शन बघू शकता, सेव्ह नावाचा ऑप्शन येतो लाल कलरचा, हा प्लसच्या ह्याच्या खाली दिसू शकते बघा. आता तुम्हाला ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि हा उतारा तुम्ही बघू शकता इथं सेव्ह झालेला आहे. तुम्ही एनी टाईम ह्याला व्ह्यू करता. असेच माहितीशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला काही बाकीचे प्रॉब्लेम असतील तरी पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.